शेतकरी मित्रो नमस्ते. आपलं सिमला मिरचीच्या आरडी तंत्रज्ञानाच्या नियोजनाने केलेल्या प्लॉटचे आज बरोबर 25 दिवस पूर्ण झालेत. 25व्या दिवशी फुटवा वगैरे जी असणारी अवस्था, पानाची रुंदी आणि ग्रीप या प्रकारे आज रोजी तयार झालेली आहे. तरीसुद्धा एक मागल्या आठवड्यामध्ये दररोज येणारा वादळी पाऊस आणि येथील पूर्ण विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे आपणास खते सोडणे आणि स्प्रे मारणे ही कोणतीही ट्रीटमेंट गेले एक 5-7 दिवस आपणाला करता आली नाही. तरी पण आज रोजी या वापरामुळे पानांची वगैरे लेवल या पद्धतीनं आपणास आज जर झाडाचा विस्तार बघायचा झाला तर इथून या ग्लासमधून असे फुटवे निघून या पद्धतीचे झाड तयार झालेले.
बघा सर, कळी बाहेर पडली. कळी बाहेर पडली. फुल.
कळी पण यायला लागले.
हो, हे काय फुल बाहेर पडली.
आज 25वा दिवसच आहे.
हो.
या ठिकाणी कळी बाहेर निघल्या ना, अशी झाडाची ग्रीप. जे व्हायरसची प्रतिकारक्षमता 10 दिवस चालवते ते औषध आपण कधी काल मारलं ना?